आणि इकडे जळगाव स्पेशल काय आहे?
बरीच भाकर आहे, पिठलं भाकर आहे, मांडा आहे, थालीपीठ आहे, मेथी पराठा आहे, आला.
हे चिकन फेटा दीडशे रुपये आहे. कोळंबी मसाला आहे, इकडे मटन मसाला आहे. हे बघा, सगळं सर्व डिश आहेत आणि ते सगळ्यांचे असे रेट दिलेले आहेत इकडे. ए चिकू, हा कुठला कट मारलास? हा इकडे दाखव आम्हाला कट, दाखव कसा मारलायस बघ तरी इकडे. इकडे पिऊ पण आले.
शाळेत शाळेत आम्हाला असंच कट पाहिजे, बारीक पाहिजे केस तरी आम्ही दाढी.
शाळेत केस बारीक करायला सांगितले.
चल आतमध्ये जाऊया.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो इकडे बावनचाळीमध्ये, डोंबिवली वेस्टला बावनचाळीमध्ये आहे ना, बावनचाळीच्या इथे बाजूला जे रेल्वे ग्राउंड आहे तिथे भव्य कोकण महोत्सव भरलेला आहे.
नाही.
बघा, भव्य कोकण महोत्सव दोन हजार चोवीस शुक्रवारी बावीस तारखेपासून चालू आहे, बावीस नोव्हेंबरपासून ते आठ डिसेंबरपर्यंत लास्ट आहे. चार ते साडे दहापर्यंत असं टायमिंग आहे. असं इकडे गेट आहे. चला आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये काय काय आहे ते बघूया. हे बघा, एंट्री करताच हे सगळं नेकलेस वगैरे लेडीजसाठी खास हे शॉप आहे पहिलंच. आणि असा हा पूर्ण भव्य कोकण महोत्सव भरलाय. हे बघा,
त्यातलं माझ्याकडे आहे पण हे वेगळं आहे. नथ बघायची आहे मला.
मस्त आहे. दीडशेला आहे, भारी आहे. व्हाईट मेटल मध्ये आहेत सगळे. अच्छा, सगळे व्हाईट मेटलचेच आहेत ना सगळे. हे बघा, इकडे मूर्ती पण आहे कृष्णाची. हे बघा, हे काय भारी वाटतंय तांब्या. चला, चिकूचं घड्याळ आलं, दाखव आम्हाला, दाखव ना, दाखव, लाईट दाखव, लाईट. इथे घड्याळांचं शॉप आहे. हे बघा. अच्छा, सब हंड्रेड हंड्रेड काय? सब हंड्रेड कोई भी, शंभर शंभरला आहेत पूर्ण सगळे. लेडीजसाठी कलेक्शन खूप आहे इथे. बघा, हे सगळे मॅक्शो वगैरे आहेत, पूर्ण कपड्यांचं कलेक्शन आहे इकडे. त्या साईडला हे चपलांचं छोटंसं एक स्टॉल आहे. इकडे सगळे मसाले वगैरे आहेत, तिखट मसाले, लाल मसाले, हे पूर्ण शॉप आहे. हे बघा, इकडे मिरच्या वगैरे आहेत. अच्छा, कोकम कसं आहे का काय?
शंभर रुपयाला. किती आहे? पाव किलो आहे? पाव किलो आहे. काय ते गरे आहेत ना, गरे तळलेले गरे आहेत. कितीला? ऐंशीला ना? इकडे पोहे पण आहेत. पोहेचं पॅकेट कसं आहे? पोहेचं पॅकेट साठ रुपयाला आहे. बघा.
खडा मसाला आहे.
पापड कसे आहेत? किती? साठ रुपयाला? साठ साठ रुपयाला. हे पोहा पापड आहे. सगळी नावं दिलेली तिथे. पालक पापड ग्रीन आहे, भारी आहे. इकडे काय आहे? चावल कुरडई, कुरडई आहे त्या काकांचं कार्ड आहे, श्री स्वामी समर्थ कृपा कोकण बाजार. तुमचं शॉप पण आहे का कुठे?
शॉप आहे उल्हासनगर.
उल्हासनगरला शॉप आहे काकांचं. हे काका आहेत आपले. काका गाव गाव कुठे तुमचं? कुडाळमधले आहेत. हे बघा इकडे इकडे शॉप आहे काकांचं.
मिटक्याची वाडी.
मसाला वगैरे पापड वगैरे सगळे आहेत. हे बघा साठ साठ रुपयाला पॅकेट सगळे, सगळे साठ साठ रुपयाला पॅकेट आहेत.
मेन आमचा व्यवसाय तो गणपतीचा.
गणपतीचा व्यवसाय आहे ना? नक्की आहे, नक्की एक दिवस आहे ना मी गणपतीचे व्हिडिओ बनवायला येईल. ह्या टायमिंगला नक्की येईल, तुम्हाला कॉन्टॅक्ट करून येईल. इकडे काय आहे? नळ्या आहेत. कितीला आहे? कितीला पॅकेट?
साठला एक पॅकेट, शंभरला दोन.
कोणतं पण साठ रुपयाला आहे आणि टेस्ट करून तुम्हाला भेटणार. मस्त टेस्टी पापड आहे, खूप छान आहे.
टेस्टी.
हम्म? हा कोणता आहे?
शेजवान आणि पीठ आहे.
मिक्स आहे का? बघा साठ साठ रुपयाला पॅकेट आहेत सगळे, कोणतं पण घ्या. खातोय? सगळे आहेत तेवढे सगळे टेस्ट करून भेटणार आपल्याला. मस्त आहेत सगळे, टेस्ट भारी आहे एकदम. बघा साठ साठ रुपयाला पॅकेट आहेत सगळे. आणि इकडे बघा अजून हा एक स्टॉल आहे या साईडला, कोकणचे घरगुती उत्पादन श्री स्वामी समर्थ. हे बघा सर्व या साईडने लाईनीत आहेत सगळे शॉप पूर्ण. इथे बघा सगळ्याची प्राइस लिहिलेली आहे, फिफ्टी रुपीज, पन्नास रुपये. हे आहे चाळीस रुपयाला. हे बघा लहान मुलांसाठी खूप काही आहे. हे बघा कोणता <laughs> बंदूक सारखा पेन आहे. असे लाईनीत सर्व स्टॉल आहेत. इथे लेडीजसाठी आहेत, ड्रेस वगैरे आहेत. आणि इथे काय आहे? Ice cream, mango milkshake आहे.
मिल्कशेक.
केसर बादाम कोल्ड कॉफी देखिए,
अच्छा, कैसा है ये पॅकेट?
ये ये एक सौ का है, दो लेंगे तो एक फ्री आएगा, दो सौ में तीन आएगा, दो सौ में तीन आएगा।
हाँ, अच्छा, दो सौ में तीन
आठ फ्लेवर है। ये बटर स्कॉच है, ये कोल्ड कॉफी है, ये चॉकलेट है, ये ठंडाई है, ये केसर बादाम है, ये कुल्फी है, ये स्ट्रॉबेरी है, ये मैंगो है।
काय आहे हे? काय आहे?
मिल्कशेक आहेत, केसर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
केसर आइए टेस्ट कीजिए मैम।
तिकडे बघा भारी भारी बँड आहेत हातामध्ये, मस्त हे घालायला. कितीला आहे? Fifty rupees. बाबा पन्नास रुपयाला आहे. आणि कडं वगैरे आहे या साईडनी. हे बघा, हे बघा इकडे सगळे लहान लहान मुलांची खेळणी आहेत. वाव, सगळे खचाखच भरलेले आहेत सगळे खेळणी. सगळ्याचे रेट्स वगैरे वेगवेगळे असतात. अच्छा, ह्याचा रेट हे कितीला आहे?
ऐंशी रुपये, ऐंशी.
ऐंशी रुपयाला आहे. मस्त आहे एकदम. हे बघा इकडे सगळे तवे वगैरे आहेत.
हे फोडणीसाठी वाटी विचार कशी.
वाव, फोडणीला भारी आहे ना. कितीला आहे ही वाटी? ऐंशी रुपयाला. हे फोडणी वगैरे द्यायला मस्त आहे. आपण रेसिपी वगैरे बनवतो ना त्या टायमिंगला. हे बघा सगळ्या कढई वगैरे टोप वगैरे सेट आहे तिकडे. इकडे घावणे बनवण्यासाठी आहे जबर. इकडे बघा सर्व सोप वगैरे आहेत, मसाले आहेत, पान मसाला वगैरे सगळं आहे. आणि इकडे मग सगळे लोणचे आहेत सर्व प्रकारचे. हे बघा पूर्ण हे लोणच्याचं शॉप आहे. सगळ्या प्रकारचे लोणचे आहेत. हे बघा मिरचीचं लोणचं आहे, मँगो, हे पण आंब्याचं लोणचं आहे, मँगो. हे कोणचं आहे? लसूण, लसणीचं आहे फक्त. अच्छा, कसं आहे ते? शंभर रुपये पाव किलो आहे. भारी आहे. पूर्ण शॉप आहे लोणच्याचं. अच्छा, हे काय? स्लाइस मँगो, खूप छान आहे बघा. सगळे लोणचे आहेत. अच्छा, सगळ्यांचे रेट वेगवेगळे आहेत ना? सेम रेट आहे, शंभर रुपये पाव. अच्छा, कोणतंही घ्या शंभर रुपये पाव आहे सगळे.
ते आयुर्वेदिक औषध आहे.
हे पूर्ण आयुर्वेदिक आहे.
बीपी, डायबिटीज, वजन कमी करणं, मुळव्याध, मुतखडा याच्यावर सर्व गुणकारी औषध आहेत.
अच्छा अच्छा, हे बघा सर्व आयुर्वेदिक आहेत इकडे ठेवलेले आहेत. आणि सगळ्यांचे रेट वगैरे लिहिले आहेत. किती?
साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये. हे पूर्ण शॉपिंगसाठी होता पूर्ण हे एवढं. हे पूर्ण सेक्शन फूडपर्यंत एकदम त्या टोकापर्यंत जिथून आपण एंट्री केली ना तिथपासून पूर्ण हे शॉपिंगसाठी होतं. चिकूचा फेवरेट गेम. ए हा खेळायचा आहे तुला? हो हो, बंदूकनी <laughs> सगळे खेळू शकतो.
खेळू शकतो.
अरे वा, हे बघा, बंदुकीने हे सगळे फुगे फोडायचे आहेत. इकडे बघा लहान लहान मुलांचे सगळे पोलपाट, लाटणे, काय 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 जे भांडी कुंडी लागतात ना ही सगळी आहेत. अलमारी बघा भारी आहे, पैसे पण आलेत बाहेर. पाचशे रुपये आहेत, पाचशे रुपये. अलमारी आहेत पूर्ण या.
हे बघा याच्या इकडे चालू झाला. अरे फुगा फोडायचा आहे.
फोडतो तो.
अरे चिकूचा फेवरेट आहे, इकडे आला की हा गेम खेळतो.
हे आपोआप फुटत काय?
नाही नाही नाही, तिकडून चालवते ना त्या बंदूक.
चिकू नेम लाव, नेम लाव.
बरोबर फुगा फुटला पाहिजे का? फुटला रे. हे बघा इकडे सगळे गेम आहेत. या साईडने ग्लास पाडायचे आहेत. हे सगळे तर नॉर्मल कॉमन झाले आता, ते तर सगळ्याच जत्रेमध्ये असतात. इकडे पण आहेत. हे नंबर मध्ये बॉल टाकायचे. हा हा नको रे, नाही लागत काय. आणि इकडे बिस्किटचे पुडे पार्लेजी वरती टाकायचे एक एक रिंग. पन्नासला दहा आहेत, पन्नासला दहा, पन्नासला दहा आहेत. हे बघा दोनशे रुपये आहेत, शंभर रुपये आहेत, पन्नास आहेत. जुन्या जुन्या नोटा लावल्यात वाटतं. <laughs> आणि पार्लेजी आहे. हे बघा हे सगळे गेम आहेत या साईडने पुढपर्यंत. हे बघा टी शर्ट बघा काय भारी भारी आहेत. मावळे आम्ही शिवबाचे, खूप छान आहे. हे बघा.
हे मग आईला नाव सांगा ना.
हा आईला नाव सांगू का? <laughs> मस्त तुला घ्यायचं आहे, घालणार आहेस का? कोणता? तिकडे पण खूप छान छान आहेत. नशीब लागतं कोकणात जन्म घ्यायला. वाव,
लहान मुलांचे साडेतीनशे, मोठ्यांचे पाचशे.
मोठ्यांचे पाचशे. अच्छा एक साइडच प्रिंट आहे ना फक्त?
हो, फ्रंट
अच्छा. तुमचं कुठे शॉप वगैरे आहे का कुठे?
ऑनलाईन आहे, अतरंगी डॉट
अच्छा ऑनलाईन आहे का? अतरंगी. हे रेट्स आहेत पूर्ण. आपल्याला पाहिजे तसं मॅन्युफॅक्चरिंग करून भेटतं, देता का तुम्ही क्वांटिटीमध्ये?
क्वांटिटी असेल.
इकडे सगळे आहेत ना गाड्या वगैरे आहेत. हे बघा इकडे लहान मुलांसाठी, आणि या साईडला उड्या वगैरे मारण्यासाठी आहे. त्या साईडला ट्रेन आहे आणि तिकडे पण गाडी आहे. तो तिकडे ड्रॅगन आहे त्या साईडला. हा बघा ड्रॅगन बघा किती मोठा आहे. आणि बाकी लहान मुलांसाठी इथे बोट वगैरे आहे. बोट बघूया आपण. इथे या गाड्या पण आहेत त्या. हे बघा इकडे बोट वगैरे आहेत लहान मुलांसाठी. भारी मजा करतात लहान पोरं. <laughs> एवढाच मोठा छोटासा एक स्विमिंग पूल बांधून दिलाय त्यांना. हे बघा ड्रॅगन बघा कसला सलामी देतोय. या इकडे त्या चेअर आहेत, फिरतात ना गप बशी, चक्कर येते त्यामध्ये. आणि आमचा इथे जायचं होतं, इथे आम्ही मागच्या टायमिंगला पण आम्ही अं, त्या साईडला जो त्या साईडला जत्रा भरली होती ना डोंबिवली फेस्टिवल, तिथे आम्हाला पाळण्यात बसायचं होतं, पण तो छोटा पाळणा होता, पण हा मोठा आहे. आम्ही इथे बसणार आहोत. शुक्रवार बसायचंय. तुला बसायचं नाही याच्यामध्ये?
बाबा इसमे इसमे तिकडून आल्यावरती आपण इकडे जाऊया.
थोडासा व्हिडिओ बनाते का?
Thank you. हा ब्लॉग है मेरा, ब्लॉगिंग अभी जाएगा ऊपर पालने में. Thank you. हा हा, आपल्याला एका तिकीटमध्ये दोघांना सोडतायत. तर चिकू आणि मी चाललोय, पिऊ नाही येणार आहे. खालून खालून मजा घे, एन्जॉय घे. चलो बाबा ऊपर. काय बघून चक्कर येते. चालू आहे आता. हे सगळे आल्यानंतर आमचा नंबर लागेल. आणि हा कोकण महोत्सव आहे ना दर वर्षी भरतो, दरवर्षी असतो इथे आणि आम्ही दरवर्षी येतो या कोकण महोत्सवला. आज पाळण्यात बसणार आहे, मोठ्या पाळण्यात. मजा, लहानपणीचे दिवस सगळे आठवणार. तुका पुढे नाही जायचं का? पुढे नाही जायचं असं बस. हे इकडेच कसं वाटतंय? हा ओरडायचं ओरडायचं. ओके, त्यावेळेस पकडून ठेवणार आहे या साईडला, असा सपोर्ट देणार आणि एका हाताने पकडून ठेवेल, कारण पहिल्यांदाच बसतोय तो आकाश पाळण्यामध्ये. एक्साइटेड एक्साइटेड एकदम. <laughs> आणि वरतून कसला व्ह्यू दिसतो ना तो बघायला भेटेल वरतून, जबरदस्त असा व्ह्यू भेटेल. बापरे, मला प मला पकडून राहा. हे बघा, हा भव्य असा कोकण महोत्सव. हे बघा ट्रेन बघा कसली फिरते.
काय नाही.
काय नाही वाटत, नॉर्मल, काय नाही एवढं. हे बघा या साईडला जातो ना तेव्हा हालत आवाज टाईट होते इकडे, इकडे या साईडला.
या साईडला त्याची हालत खराब होते एकदम, पाटते पाटते या साईडला गेल्यावरती. आजा चल, उलटी नाही ना आली?
नाही, ऐकलं पण नाही माझं.
हा काय काय काय
जाऊ नको, जाऊ नको.
आजा वरती जायचं नव्हतं तुला?
हे कसं वाटलं?
एन्जॉय. शिव्या घालत होता त्यांना, त्यांना शिव्या घालत होता.
हा
<laughs> ते जोरात जोरात फिरत होते ना. <laughs>
तिथं कसं वाटलं? उलटी येत होती.
आता नाही ना येत आहे, कारण याच्यावरती आहे ना कोणाला जमत नाही ना, ते मग उलट्या वगैरे करतात. बघा इकडे पॉपकॉर्न आहेत, पॉपकॉर्न. हे बघा थाळी आहे इकडे, चिकन थाळी.
उद्या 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 त्याला आहे ना सांग की मला आणून दे.
इकडे सगळे सगळ्याचे रेट दिलेले आहेत. चिकन फेटा दीडशे रुपये आहे, कोळंबी मसाला आहे, इकडे मटन मसाला आहे. हे बघा सगळं सर्व डिश आहेत आणि ते सगळ्यांचे असे रेट दिलेले आहेत इकडे. हे बघा ही सुरमई आहे, हे फ्राय करायचे बाकी आहेत. इकडे बांगडा कढी आहे. अच्छा थाली कशी आहे? ह्या कोण कशा थाळी आहेत? अच्छा तीनशे तीनशेला दोन्ही, अडीचशे आणि
इथे वेगवेगळे रेट.
साडेतीनशे. हा सगळ्याचे वेगवेगळे रेट आहेत. हे बघा, हे बघा ह्या साईडला पण आहेत सगळे. आतमध्ये जेवणाची पण सोय आहे, बसून खाऊ शकतो. नॉनव्हेज पूर्ण, खेकडा, सुरमई, बांगडा, इकडे सर्व ज्यूस आहेत. म्हणजे ह्या साईडला सगळे आहेत ना खाण्याचे आयटम्स आहेत ह्या साईडला एक साईड, आणि त्या साईडला आहे ते पूर्ण शॉपिंग. आणि मध्ये इथे स्टेजवरती कार्यक्रम वगैरे चालू असतात. सो आम्ही पाळण्यातून आलेलो आहे. काय स्पायरल पोटॅटो
हे मोमोज
ऑइल आहे ना याच्या मोमोज. मोमोजची प्लेट कशी आहे? शंभरला बारा आहेत, शंभरला बारा आहेत. सो स्पायरल पोटॅटो खायचा,
बटाटा पण लहान आहे.
एक बटाट्याला असं लांब करतात ते बघा.
तू खाणार आहेस ना?
आणि इकडे तेलामध्ये फ्राय. आपला स्पायरल पोटॅटो रेडी होतोय, रेडी झाला. वाव. अच्छा उप- वरती काय टाकले हे? वरती काय टाकलंय?
मेयोनीज पेरी पेरी आहे.
मेयोनीज आहे, Peri peri mayonnaise. Food corner हे बघा, सगळे इकडे चायनीज विनीजचे आयटम सगळे भेटतात इकडे, चायनीज वगैरे. इकडे आईस्क्रीम आहे आणि इकडे कुल्फी आणि इकडे जळगाव स्पेशल काय आहे?
बरीच भाकर आहे, पिठलं भाकर आहे, मांडा आहे, थालीपीठ आहे, मेथी पराठा आहे, आला पराठा आहे.
हा. हे थाळीपीठ आहे. हे वांग आहे ना, वांग्याचं भरीत.
हा वांग्याचं भरीत, झुणका संपला, झुणका आहे, पुरणपोळी आहे, स्वीट आयटम.
आणि हे अच्छा, आणि इकडे पुरणपोळी. वाव मस्त. अच्छा बनवा एक.
हा कोकण सर.
कोकणचा रमेश, कोकणचा रमेश नाही लागणार.
चटका लागेल.
बघा, मावशी पुरणपोळ्या बनवतात. हे बघा एवढ्या मोठ्या बनवतात. किती आहे बघा मोठी पुरणपोळी. प्रोसेस चालू आहे आता बनवायची.
दीडशे रुपये प्लेट आहे, दोन पीस येणार, ठेचा येणार, दही येणार.
एक जण एक खातो मावशी, एक जण एक खाईल. किती मोठी आहे बघा पुरणपोळी.
थांब, हात काढ.
या, पलटी मारली आता. हे बघा एवढ्या मोठ्या मोठ्या पुरणपोळ्या होतात.
थंडी भर.
वडापाव घेऊया.
अजून एकदा.
इथे वडापाव पण भेटतोय का, वडापाव पण भेटतोय इथे. हे बघा वडापाव घेतलेला आहे. इथे वडापावचा स्टॉल आहे, इथे कॉर्नरला आहे. हे बघा मस्त गरम गरम वडापाव भेटलेला आहे. टॅटो, इथे टॅटो काढला जातोय. तीनशे रुपये पर इंच. कोणाला काढायचं असेल तर या, इथे आहे. ते बघा काम चालू आहे टॅटो काढायचं. इकडे खाजे पण आहे ते बघा. कसे आहे?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला पॅकेट आहे. हे बघा सगळे पन्नास पन्नासला पॅकेट आहेत.
पन्नास है, बीस है, पन्नास है.
अच्छा, हे वीस रुपयाला आहे.
मिठाई है साठ रुपया पाव. ये तीस का एक, पन्नास का दोन.
हे बघा पूर्ण.
आंबावड़ी.
अच्छा, कितना बजे तक रहते हैं? साढ़े दस.
लास्ट में बंद है.
अभी हो गया, बंद कर रहे हैं ना. हे बघा, पूर्ण आता बंद होईल आणि नेमकेच असे माणसं उरलेत. <laughs> फायर पान बाबा
नाही,
ही तेव्हा सगळीकडे गोड पान आहेत. चला आमचं झाला कोकण बाजार फिरून, कोकण महोत्सव संपला.
नाही नाही.
चला तर चला आम्ही निघालो आणि मस्त कोकण महोत्सव पूर्ण फिरलेलं. दरवर्षी येतो आम्ही इकडे. आणि चला तुम्ही जर इकडे डोंबिवलीतली वगैरे असाल ना तर या, आठ तारखेपर्यंत आहे, आठ डिसेंबरपर्यंत. चला आम्ही निघालो. सो हा व्हिडिओ मी इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कसा वाटला त्याचा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर. आणि बाहेरचं बघा जबरदस्त. चला बाय बाय.